फ्रूट कस्टर्ड बनवण्यासाठी आपण एका पातेल्यामध्ये दूध गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. एका वाटीमध्ये कस्टर्ड पावडर घेऊया. त्यामध्ये थंड दूध मिक्स करून त्याची एक पेस्ट बनवून घेऊया आपण. कस्टर्ड पावडर पूर्ण छान मिक्स करून घेऊया. दुधाला उकळी आल्यानंतर गॅस कमी करून दूध आणि कस्टर्ड पावडरची जी पेस्ट केलेली आहे ती त्या दुधामध्ये हळूहळू मिक्स करून घेऊया. कमी गॅसवर दूध हलवत राहायचं आहे. त्यात आपल्या आवडीनुसार साखर मिक्स करून घेऊया. उकळी आल्यानंतर गॅस बंद करून घेऊया. हे मिश्रण आपण एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेऊन ते थंड करण्यासाठी साईडला ठेवून देऊ. लागणारी फळे स्वच्छ आपण धुवून घेऊया. फळांचे छान बारीक बारीक तुकडे कट करून घेऊया. फळे आपण आपल्या आवडीनुसार घेऊ शकतो. मी इथे सफरचंद, केळी, डाळिंब, द्राक्षे आणि केळी घेतलेली आहे. थंड झालेलं कस्टर्डचं बॅटरमध्ये सर्व बारीक चिरलेली फळे आपण मिक्स करून घेऊया. आपण आपल्या आवडीप्रमाणे कोणतीही फळं घेऊ शकतो.
मिक्स झाल्यानंतर हे मिश्रण पुन्हा एकदा आपण फ्रीजमध्ये थंड करण्यासाठी ठेवून देऊ. थंड झाल्यानंतर सर्व करण्यासाठी तयार आहे आपले फ्रूट कस्टर्ड.